मला एकटं फिरायला आवडेल, परंतु त्याच्यात मला पत्रकार मित्रांनी पण साथ दिली पाहिजे. ते येऊन दांडकं पुढं घेऊन दादा बोला, दादा बोला. मी तर माझ्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं की बाबा तुम्ही कशाला सांगता की बाबा मी तिथं जाणार आहे. मला खरंच सांगतो पत्रकार मित्रांनो, भपका करायला आवडत नाही तुम्हाला. मी आज करतो का हे? मी वर्षानुवर्ष करत आलो ना बाबांनो. मी पिंपरी चिंचवडमध्ये पण जायचो, पण त्यावेळेस इतकाही मीडिया नव्हता, इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता. मी सांगतोय नव्वदच्या काळातला, नव्वद, दोन हजार, दोन हजार दहा, दोन हजार वीस, काळ बदलत गेलाय. बरं, तुम्हाला पण तुमचे वरिष्ठ संपादक सांगतात इतक्या बातम्या आम्हाला मिळाल्याच पाहिजेत. अशा पद्धतीनं तुम्हाला सांगितल्यामुळं तुम्हाला पण बाईट घेणं क्रमप्राप्त असतं. आणि अलीकडं त्या सोशल मीडियामधनं इतक्या पटकन कळतं की अजित पवार इथं इथं आला, त्या ठिकाणी आला म्हटल्यानंतर लोक जमतात, पण जमल्यानंतर ऐकून घ्यावं लागतं. मगाशी एकाने सांगितलं, ताई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की मनोहर पर्रिकर, परंतु ते जर प्रत्येकाची काम करण्याची वेगवेगळी पद्धत असते. मी आपलं सकाळी उठून लवकर काम करतो, तुम्ही काल पण बघितलं, आज पण बघितलं आणि उद्याही बघत राहा.